श्री स्वामी समर्थ. 6 तारखेला अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करायची पद्धत आहे, कारण 11 दिवसाचा गणपती, 10 दिवसाचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि जो काही उपवास आहे तो कसा करावा, तो कधी करावा, त्या संदर्भात ही माहिती आहे. थोडक्यात काय तर अनंत चतुर्दशी व्रत कसे करावे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. तर कृपया सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी चतुर्दशी कधी लागते ते आपण बघूया. तर आता बघा, चतुर्दशी ही 6 सप्टेंबरला पहाटे 3:14 लागणार आहे आणि 7 सप्टेंबरला रात्री 1:41 संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण 6 तारखेचा दिवस पहाटेपासून ते संपूर्ण दिवस आणि रात्री, म्हणजे जसं 7 तारीख सुरू होते तर 1:41 चतुर्दशी असणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री 7 तारखेला मध्यरात्री 1:42 सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला 6 तारखेला करायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही गणपती विसर्जन आहे तर हे आपल्याला 6 तारखेलाच करायचं आहे. अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच अनंत पुण्य कमवण्याचा हा दिवस, राजेशाही सुख देणारा असं अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. अनंत म्हणजे जो काय कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्य रूपी शक्ती. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी अनंत भगवान श्रीहरी विष्णूच्या 1000 नावापैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी अंत होत नाही, जे चिरकाळ तुमच्यासोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशी व्रत करायचं असतं. आणि या दिवशी आपल्याला अनंत बांधायचा असतो, अनंताचा धागा बांधायचा असतो. पूजेनंतर हा अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. अनंत धागा बांधल्यामुळे सर्व संकटे दूर होतात. त्यामुळे अनंत चतुर्दशीला असे हे व्रत नक्की करा. अनंत चतुर्दशी हा दिवस वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे व्रत करायचं आहे. त्यानंतर अनंताचा हा धागा आपल्या घरातील सगळ्यांना बांधायचा आहे. अनंत सूत्र याला म्हटलं जातं. अनंत सूत्राचा मंत्र म्हणत तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. त्यानंतर अनंताची आरती म्हणायची आहे आणि भगवान विष्णूची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. राजेशाही सुख देणारा हा अनंत चतुर्थी व्रत आहे. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला अनंत चतुर्दशी व्रत करायचं आहे. या दिवशी आपण गणपती विसर्जन करत असतो.
या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. आता यांना मागच्या वर्षी जो धागा बांधला आहे तर त्यांनी सर्वात तो धागा आधी तुम्ही विसर्जित केला तरी चालेल आणि नवीन धागा घ्यायचा असतो, पण ती सेवा करायची असते. ती सेवा काय करायची, मांडणी कशी करायची ते आपण बघूया. एक चौरंग घ्या, त्यावर वस्त्र अंतरा. तुम्ही पाटावर सुद्धा अंतरू शकता. त्यावर भगवान विष्णू यांचे पाय चेपताना माता लक्ष्मीचा फोटो जो असतो तो ठेवा. यानंतर तुम्हाला इथे दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा आहे आणि बघा तुम्ही देवघराजवळ हा फोटो ठेवून पूजा केली तरीसुद्धा चालेल. फार मोठी काही पूजा नाही आहे, आपल्याला दिवा लावून बघायचा आहे. त्यानंतर बघा भगवान विष्णूच्या फोटोला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर अनंताच्या धाग्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. यानंतर फूल अर्पण करायचं. नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा कुठलं पण फळ तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. अनंताचा धागा नाही भेटला तरी तुम्ही कलावा वापरू शकता. विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय असते, तर यामुळे तुम्ही या दिवशी आपण काय करायचं आहे, तुळस अर्पण करा. ती कशी करायची पुढे पाहू. आता आपल्याला भगवान विष्णूचे विष्णू सहस्त्रनाम जे आहे तर ते म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम वाचन झाल्यानंतर हे ऐकल्यावर विष्णूची सहस्त्रनामावली असते, म्हणजे विष्णूची नामे 1001 नावं आहेत, तर ते आपल्याला घेत हे तुळशीपत्र भगवान विष्णूच्या इथे चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर त्यामध्ये 1001 नावं असतील तर ते तुम्हाला यूट्यूबला पण मिळतील, तुम्हाला गुगलवर मिळतील किंवा विष्णू सहस्त्रनामाची छोटी पुस्तक आहे त्यामध्ये पण मिळतील. जर तुळशीपत्र 1001 नसतील तर जेवढे तुळशीपत्र आहे तेच वाहून परत तेच अर्पण केले तरी चालेल. ही पूजा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केली तरी चालेल, पण संध्याकाळी केली तर अतिशय छान किंवा रात्री 12 वाजता केली तर अतिशय उत्तम. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, त्यांची ज्या काही सात्विक लहरी आहे त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची असते. सर्वप्रथम आपल्याला अनंत तयार करून घ्यायचा आहे. अनंत तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला डायरेक्ट गांठण बांधलेल्या गाठी असलेल्या जर अनंत भेटला तर तुम्ही तो सुद्धा घ्या, नाही भेटला तर कलावा घ्या. तुम्हाला याला 14 गाठी बांधायच्या आहेत. सगळ्यांच्या हाताला बसेल एवढा लांब धागा घ्यायचा व त्याला 14 गाठी, एक मंत्र आहे तो म्हणत 14 गाठी मारायच्या. 14 गाठी हे 14 लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून तुम्ही घरच्या घरी कलावा आणूनसुद्धा त्याला 14 गाठी बांधू शकता. अनंत सूत्र बांधण्याचा मंत्र: अनंत संसार महासमुद्रे मग्नम समभ्युदर वासुदेव अनंतरूपे विनियोजयस्व यानंतर सूत्राय नमो नमस्ते. तुम्ही 1001 तुळशीपत्र भगवान विष्णू श्रीहरी विष्णूंना अर्पण करणार ना, तेव्हाच हा कलावा तिथे ठेवायचा. 1001 नावं घ्यायची, विष्णूची नावं घ्यायची आहे. नंतर कलावा घ्यायचा आहे. त्या तुळशीच्या पानं भगवान विष्णूंना वाहून झाल्यानंतर प्रत्येकाने हातामध्ये बांधावा. जरी तुम्ही 14 गाठी नाही मारल्या तरी चालतात आणि मारल्या तरी चालतात. हा अनंताचा धागा जो आहे हातामध्ये घेऊन तुम्ही बघा, घरातल्या सगळ्यांनी म्हणजे एकाने बांधून झाल्यानंतर तो कट करून नंतर दुसऱ्याने बांधायचा आहे. तर असं करायचं आहे. मुलाने उजव्या हाताला, मुलीने डाव्या हाताला, महिला पण घालू शकतात, हरकत नाही, कारण हे संरक्षण कवच आहे. हा धागा साधारणपणे 14 दिवसानंतर काढला तरी चालतो. आता हे जे 14 गाठी आहेत ते तर ते 14 लोकांचे प्रतिनिधित्व करते. आता कोण कोण आहेत ते बघा. भूलोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विटल, सतल, रसातल, तलाताल, महाताल आणि पाताल लोक. बघा, या सगळ्यांचे हे प्रतिनिधित्व करते. अनुष्ठानाप्रमाणे आपण जर या गोष्टी केल्या आणि जर सेवा करून जर तुम्ही या बांधल्या तर नक्कीच तुम्हाला कुठलीही भीती राहणार नाही. अनंत जन्माचं जे काही पातक आहे ते नाहीसं होत. भगवान श्रीहरी विष्णूची तुमच्यावर कृपा राहते. नक्कीच तुम्ही ही सेवा करावी. आता उपवास करावा का? आता उपवास करावा का? नक्कीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा, पण नाही तर शक्य होत तर तुम्ही ही मांडणी करून पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. बघा, ज्यांच्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, मग त्यांनी काय करू शकता? मग ते भगवान विष्णूची मूर्ती ठेवू शकतात. नक्कीच जर तुम्ही मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणा आणि एक वेळा श्री सूक्त म्हणा. नंतर पूजेमध्ये ठेवा. 1001 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करा आहे आणि आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. या दिवशी नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंना 1001 तुळशीपत्र अर्पण करा. जर भगवान विष्णूची नावे तुम्हाला वाचता येत नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणत तुळशीची पानं व्हावेत. बघा, या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांना 1001 तुळशीपत्र अर्पण करून पूजा केली जाते. याप्रमाणे तुळशीसारखेच पवित्र भक्ती त्यांच्या त्याग आमच्यातही निर्माण व्हावा. आम्हालाही तुझा प्रिय असू दे, तुझ्या चरणात हृदयात आम्हालाही तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारे हे व्रत आहे.
आता हे व्रत करून तुम्हाला काय मिळणार आहे तर बघा, गतवैभव, गतमान, मनशांती मिळेल आणि सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूचे व्रत मानले जाते. आणि हे करून तुम्ही नक्कीच तुम्हाला मनशांती घरात. आता भगवान विष्णू हे जगाचे चालन पालन करणारे आहेत, तर ते सगळ्यांचं संरक्षण करू शकतात, सगळ्यांचे पालन करू शकतात. तर हे तुमचं आणि माझं का नाही करणार? अनंत पुण्य कमवून घेण्यासाठी तुम्हाला अशीही पूजा करायची आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो, तर त्यामुळे कंटाळा न करता अगदी छोटी ही पूजा आहे, सेवा पण अगदी छोटी आहे. तसेच अनंत चतुर्दशीला सत्यनारायण चुकवायचं नाही. अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूचा आहे आणि सत्यनारायण ही खूप मोठी सेवा आहे. तर बघा, हे अनंत चतुर्दशीचे व्रत खूप महत्त्वाचं आहे. तर याची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि माहिती आवडली असेल तर नक्की तुम्ही हे व्रत करा अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.